तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Akole तालुक्यातील आदिवासी भागात होळीचा सण जवळ आल्यामुळे मोठी धावपळ असून गावागावात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळते आहे. तर अकोले, राजूर, कोतुळ येथील बाजारपेठेत साखरेचे कडे गाठी तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात आले असून यावर्षी साखरेचे भाव वाढल्याने किमतीत देखील थोडी वाढ झाली असून व्यावसायिक आपले दुकाने थाटण्यासाठी धावपळ करतानाचे चित्र समोर आले आहे. गाठ्यांच्या गोडव्याला महागाईची किनार. आदिवासी भागात होळीच्या सणाला महत्त्व असून या सणाला आदिवासी बांधव नृत्य, गाणे गात हा सण साजरा करतात. हा समाज निसर्गपूजक असल्याने जंगलाची पूजा करून देवाला नैवेद्य अर्पण करून पुरणपोळीचा घास अग्निदेवतेला देऊन होळी पेटवून तिच्या भोवती फेर धरत आपल्या संस्कृतीप्रमाणे गाणे व नृत्य करत रात्र जागवतात. या सणाला कडे गाठी या साखरेच्या पदार्थाला फार महत्त्व असून घराघरात हे कडे गाठी वाटली जाते. हा सण पाडव्यापर्यंत असतो, त्यामुळे व्यावसायिक मोठ्या प्रमाणात साखरेचे पदार्थ आठवडे बाजारात आणून त्याची विक्री करतात. विशेषतः ठाकर समाज ते घेण्यासाठी मोठी गर्दी करतात. दुसरीकडे कच्च्या मालाच्या दरात वाढ झाल्याने यावर्षी साखर गाठ्यांच्या भावात वाढ झाली आहे. अकोले तालुक्यातील राजूर येथे होळीच्या अगोदर पंधरा दिवसांपासून गाठीच्या उद्योगाला सुरुवात होते. गुढीपाडव्याला गुढीला गाठींचा हार घातला जातो, तर होळीला गावखेड्यातील लोक एकमेकांच्या घरी लहान मुलांना गाठी व कडे देतात. गुढीपाडव्यापर्यंत गाठींना मागणी असते, तर लग्न ठरलेल्या व या काळात लग्न झालेल्या नववधूला गाठी, साडी चोळी घेण्याची प्रथा आजही ग्रामीण भागात पाळली जाते.
जबाबदारी न्याय हक्काची.